उत्कृष्ट दर्जाचे फटाके मिळण्याचे एकमेव ठिकाण शिवभोले होलसेल फटाका बाजार. होलसेल भावामध्ये फटाके, डायरेक्ट शिवकाशी फॅक्टरी मधून फटाके, नागपूरपेक्षा स्वस्त फटाके. आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे फॅन्सी ग्रीन फटाके होलसेल रेटमध्ये 12 महिने उपलब्ध. दिवाळी आली आहे, तुम्ही फटाके खरेदी केलेत काय? आता लवकर करा. फटाके आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. आपल्या भारतामध्ये कोणताही शुभ प्रसंग असो, फटाके फोडणे ही आपली परंपरा आहे. कोणाचा वाढदिवस असेल तर फटाके, कोणी जिंकलं तर फटाके, इलेक्शनचे रिझल्ट आले तर फटाके, लग्न समारंभ असेल तर फटाके, भारताने वर्ल्ड कप जिंकला तर फटाके, गणेश चतुर्थी असेल तर फटाके, नवरात्र असेल तर फटाके, दिवाळी दसरा असेल तरी देखील फटाके, प्रत्येक सणाला फटाके, 5 वर्षाच्या मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत फटाके. आजच भेट द्या आपल्या हक्काच्या शिव भोले होलसेल फटाका बाजारला, जिथे मिळेल सर्वोत्तम फटाक्यांचा खजिना. आमचा पत्ता खापा बडेगाव रोडवर अभ्युदय ग्लोबल स्कूल समोर, खसरा नंबर 47, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर, महाराष्ट्र. तसेच आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.